नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक मे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येक कामगाराचं जे काही काम करत असतात, मग ते शेतकरी वर्ग असो किंवा खाजगी कंपन्या असतील किंवा कुठेही काम करणारा जो काही कामगार वर्ग असतो त्याचं खूप मोठं असं योगदान असतं. आज आपण जे काही भारतातील कामगार आहे यांना त्यांना दिलेले कायद्याने दिलेले अधिकार कोणकोणते आहेत त्यातील महत्त्वाचे ठराविक सात हक्क आज आपण बघणार आहोत की जे हक्क प्रत्येक कामगाराला हे माहिती असायला हवेत, कारण त्यांना त्यांचे जे काही हक्काची कायद्याची बाजू माहिती असतील तर ते त्यांचे अधिकार हक्क हे संदर्भित कंपनी असतील किंवा ते जेथे काही काम करतात त्याकडून ते मिळवू शकतील. याच विषयाची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. भारतातील कामगारांना कायद्याने दिलेले सात महत्त्वपूर्ण हक्क आता आपण बघूया. आज एक मे महाराष्ट्र दिनाच्या दृष्टीने या दिवसाला खूप महत्त्व आहे. एकोणीसशे साठ साली एक मेच्या दिवशीच महाराष्ट्र राज्याची स्थापनाही झाली होती, त्यामुळे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून हा साजरा करण्यात येतो, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. यासोबतच एक मे या दिवसाला आणखीन एक विशेष महत्त्व आहे. एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. जगभरात हा दिवस कामगार दिन एक मे या नावानेही ओळखला जातो. कामगार हा विषय भारतीय संविधानातील समवर्ती सूचीपैकी एक आहे. यामध्ये भारतातील कामगारांना मिळालेल्या हक्कांची माहितीही देण्यात आली आहे. पूर्वी भारतात विविध राज्यांमध्ये सर्व मिळून शंभरहून अधिक आणि केंद्रीय चाळीस कायदे हे अस्तित्वात होते, पण श्रमसंहिता अधिनियम दोन हजार एकोणवीस अंतर्गत या सर्व कायद्यांचं एकत्रीकरण करून नवे चार कायदे आणण्याचीही शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार देशभरात सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये code of wages, the occupational safety, health and working condition code, the code on social security and the industrial relation code असे चार नवीन विधेयक हे सभागृहात मांडून मंजूर करण्यात आले होते. पूर्वी देशातील कामगारांना मिळणाऱ्या सोयीसुविधा, हक्क आणि अधिकार यांच्यात काही दुरुस्ती यामध्ये करण्यात आली आहे. राज्य आणि कायद्यामध्ये त्यांच्या गरजेनुसार बदल करून त्यांची अंमलबजावणीही करू शकतील. आगामी काळात कोणत्याही क्षणी हे नवे कामगार कायदे हे लागू झाले आहेत. आज कामगार दिनाच्या निमित्ताने भारतीय कामगार कायद्यात प्रत्येकाला असलेल्या सात प्रमुख हक्कांची आज आपण यात सविस्तर माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम जे काही कामगार आहेत त्यांना कामाचे तास आणि सुट्टी या विषयाचा जो अधिकार आणि हक्क आहे तो आपण बघूया. ज्या मुद्द्यावरून कामगार दिन सुरू झाला तोच विषय आपण सर्वात आधी जाणून घेऊया. कोणत्याही संस्थेत कामगाराला आठ तासापेक्षा जास्त वेळ कामास ठेवून घेता येणार नाही. आठ तासापेक्षा जास्त काम करून घ्यावयाचे असल्यास त्या बदल्यात ओव्हरटाईमच्या कामाचा अतिरिक्त पगार देण्याची सोय ही करावी लागते, अशी सूचना कामगार कायद्यात करण्यात आली आहे. पण असं असलं तरी कोणत्याही स्थितीत एखाद्या कर्मचाऱ्यास आठवड्यात सहा दिवसापेक्षा जास्त सलग काम करण्यास सांगता येऊ शकत नाही. सहा दिवसांच्या कामानंतर एक दिवसाची विश्रांती करता त्याला सुट्टी घेण्याचा अधिकार हा कर्मचाऱ्याचा आहे. नव्या कायद्यातील तरतुदीनुसार कामाच्या तासामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. या कायद्यातील तरतुदीनुसार कामाच्या तासामध्ये वाढ करण्याचा अधिकार कंपनीकडे आहे. कंपनी कामाचे तास आठ तासावरून बारा तासापर्यंत आता वाढवू शकणार आहे, पण त्यासाठी त्यांना कर्मचाऱ्यांचे कामाचे दिवस हे कमी करावे लागू शकतात. म्हणजे चार दिवस काम आणि तीन दिवस सुट्टी अशी स्थिती असू शकते. नव्या कायद्यानुसार कमर नव्या कायद्यानुसार कर्मचाऱ्यांना ठराविक मुदतीसाठी म्हणजेच गरजेनुसार एक, दोन किंवा पाच वर्षासाठी कामावर ठेवलं जाऊ शकतं. म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कामगारासोबत कॉन्ट्रॅक्ट करून त्याला दोन वर्ष किंवा पाच वर्ष असे कंत्राटी पद्धतीने कंपन्या या कामावर घेऊ शकतात. ही पद्धत आगामी काळात अधिकृत मानली जाणार आहे. ठराविक मुदतीसाठी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना नियमित नोकरदारांसारख्या सगळ्या सुविधा देणे हे बंधनकारक असेल. त्याचा करार संपल्यानंतर त्यामध्ये वाढ करावी की नाही याचा निर्णय संबंधित कंपनी ही घेऊ शकणार आहे. कामाच्या ठिकाणी लैंगिक समानता म्हणजेच स्त्री पुरुष भेदभाव असा कोणताही करता येणार नाही. त्याविषयीचा जो कायद्यातील तरतूद आहे ती आपण बघणार आहोत. तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार पगार मागण्याचा अधिकार हा असतो. नव्या कायद्यातील तरतुदीनुसार कर्मचारी कामावर ठेवून घेताना त्या दरम्यान लैंगिक समानता पाळणे हे प्रत्येक आस्थापनांना बंधनकारक आहे. यामध्ये महिला कर्मचाऱ्यांसोबत विशेष उल्लेख करण्यात आला आहे. कोणत्याही संस्थेत महिलांना कोणत्याही पदावरील कामावर रुजू होण्याचा अधिकार असेल. शिवाय त्या कामासाठी इतर पुरुष सहकाऱ्यांना मिळणारा पगार हा महिलांनाही मिळायला हवा, अशी तरतूद या कामगार कायद्यामध्ये करण्यात आली आहे. उदाहरण, समजा एखाद्या कार्यालयात अकाउंटचं काम करणाऱ्या दोन व्यक्तींमध्ये एक पुरुष आणि एक महिला आहे. दोघांच्या कामाचे स्वरूप, जबाबदारी, अनुभव आदी गोष्टी समसमान आहे. अशा स्थितीत पुरुषाला पंचवीस हजार पगार आणि स्त्रीला वीस हजार पगार हा देता येणार नाही. संबंधित स्त्रीला या कामाचा मोबदला म्हणून पंचवीस हजार इतकाच पगार हा द्यावा लागणार आहे, अशी तरतूद या कामगार कायद्यामध्ये करण्यात आली आहे. म्हणजेच महिला आणि पुरुषांना कामानुसार त्यांचा पगार वेगळा असणार नाही. जर काम जर सारखं असेल तर त्यांना पुरुषा इतकाच पगार हा मिळणार आहे.
विशेष करून महिला यांना बाळंतपण रजा याबद्दलचीही आपण आता माहिती घेऊया. कामगार कायद्यात महिला कर्मचाऱ्यांना काही विशेष अधिकार देण्यात आले आहे. महिलांना कामाच्या ठिकाणी सकाळी सहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत काम करण्यास सांगता येऊ शकतं. महिला कर्मचाऱ्यांची इच्छा आणि परवानगीनुसार सात नंतरच्या वेळेत त्यांना काम दिलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे पन्नासपेक्षा जास्त कर्मचारी सेवेत असलेल्या आस्थापनात महिला कर्मचाऱ्यांना बाळंतपणाच्या रजेची विशेष तरतुदीही करण्यात आली आहे. पूर्वी बारा आठवडे मिळणारी बाळंतपणाची रजा आता वाढवून ही सव्वीस आठवडेही करण्यात आली आहे. पण या रजेचा लाभ घेण्यासाठी महिला कर्मचाऱ्याने संबंधित कंपनीत काम सुरू करून ऐंशी दिवसापेक्षा जास्त कालावधी हा पूर्ण झालेला असणं हे आवश्यक आहे. नियमात बसणाऱ्या महिला कर्मचाऱ्यास सव्वीस आठवड्याची पगारी रजा ही मिळू शकते. तर मूल दत्तक घेतलेल्या महिलांनाही बाळंतपण रजेसाठी अर्ज हे करू शकतात. त्यांना मूल दत्तक घेतल्याच्या तारखेपासून पुढील बारा आठवड्यापर्यंत बाळंतपणाची रजा ही लागू करण्यात आली आहे. आता सर्वात महत्त्वाचा आणि कामगारांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे पी एफ, विमा आणि ग्रॅज्युएटी याबद्दल कायद्यातील नियम काय सांगतात आपण आता तेही समजून घेऊया. प्रत्येक आस्थापनेत कर्मचाऱ्यांसाठी पी एफ आणि विमा यांची तरतूद करण्यात आली आहे. कामास रुजू होता क्षणी कंपनीमार्फत मिळणारा विमा संरक्षण कर्मचाऱ्यांना लागू होतं. तसंच एकूण पगारातील बारा टक्के रक्कम प्रॉव्हिडंट फंड अर्थात पी एफमध्ये जमा केली जाते. कंपनी ही तितकीच रक्कम त्यांच्या पी एफ खात्यातही जमा करत असते. त्याचप्रमाणे सलग पाच वर्ष काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीचा लाभ देण्यात हा येत असतो. प्रत्येक वर्षास पंधरा दिवसाचे वेतन यानुसार सेवेच्या एकूण वर्षाची ग्रॅज्युएटी ही दिली जात असते. नव्या कायद्यानुसार हा कालावधी एक वर्षावरती आणण्यात आला आहे, असं हे कामगार कायद्यात ही तरतूद करण्यात आली. आता जे काही प्रोव्हिडंट फंड आहे त्याबद्दलचा आपण जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा जर पी एफ अकाउंट असेल आणि त्यांचा पी एफ हा नियमितपणे जर कट होत असेल तर त्यांना ई पी एफ ओ जी काही संघटना आहे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यांच्याकडनं त्या कर्मचाऱ्याचा सात लाखाचा मोफत विमा हा उतरवण्यात येत असतो आणि त्याचा मृत्यूनंतर त्याच्या घरच्यांना हा सात लाखाचा विमा देण्यात येत असतो. ही बरीचशी क-, कामगारांना ही गोष्ट माहिती नाही. आपण या विषयावरती सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तोही व्हिडिओ आपण नक्की हा पाहू शकतात. आता पुढचा मुद्दा, स्थलांतरित कामगारांसाठी काय तरतुदी आहेत. जर कंपनीमध्ये टेम्पररी कामगार जे असतात ते, अ, परराज्यातनं किंवा दूरनं हे तेथील कंपनीत काम करण्यासाठी असतात, त्यांच्याकरता सर्व जे काही सर्व प्रकारचे जे कामगार आहे त्यांना अपॉइंटमेंट लेटर मिळू शकतं. तसंच स्थलांतरित कामगारांना वर्षातून एकदा त्यांच्या घरापर्यंतच्या प्रवासासाठी प्रवास भत्ता मिळण्याची तरतूद नव्या कामगार कायद्यात करण्यात आली आहे. शिवाय सर्व कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा मोफत आरोग्य तपासणी करण्याची तरतूदही ही कामगार कायद्यात आहे. कंपनीने नोकरीवरून काढल्यास ज्या कंपन्या तीनशे किंवा त्याहून कमी कामगार काम करतात अशा कंपन्यांना कंपनी किंवा कंपनीतील एक विभाग बंद करताना केंद्र सरकारची परवानगी घेण्याची ही गरज राहिली नाही आहे. नोकर कपात करतानाही तशी गरज असणार नाही. हा कामगारांकरता हा खूप धोक्याची घंटी देणारी ही तरतूद आहे की आता इथून मागे कर्मचाऱ्यांना जर कामावरनं कमी करायचं असलं तर सदर कंपनीला ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारच्या कामगार विभागाची परवानगी घ्यावी लागत होती. पण आता नवीन कामगार कायद्यानुसार आता त्यांना तीनशेपेक्षा जर कमी कामगार असतील त्यांच्या कंपनी जर काम आलं तर त्यांना अशी कामगार कपात करताना ही परवानगी घेण्याची गरज लागणार नाही. पण उद्यापासून कामावर येऊ नका असं कंपनी कधीच सांगू शकणार नाही तुम्हाला. कर्मचाऱ्यांना त्यासाठी नोटीस ही आधी द्यावी लागणार आहे आणि ते कंपनीकरता बंधनकारक आहे. शिवाय कंपनीने नोकरीवरून कमी केल्यास कर्मचारी नुकसान भरपाईची मागणी करू शकतात. तरतुदीनुसार त्यांना योग्य ती रक्कम देण्याची तरतूद नव्या कामगार कायद्यातही करण्यात आली आहे. आता याविषयी जर एक महत्त्वपूर्ण जर पुढचा एक विषय आहे तो म्हणजे आपल्याला एखाद्या कंपनी जर आपण ज्यावेळेस काम करत असतो, खास करून खाजगी कंपनीमध्ये, तेथे काही कंपन्या ह्या आपल्याला नोकरीवरून काढून टाकण्या अगोदर सांगतात की तुम्ही रेजिग्नेशन द्या किंवा आम्ही तुम्हाला टर्मिनेट करू. तर आपल्याला आपण स्वतःहून रेजिग्नेशन द्यावं की कंपनीने टर्मिनेट करावं, या दोन्हीमधील जर विशेष करून जर आपल्याला व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओखाली कमेंट करून सांगा. मी त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन, पण आपला त्यावरती येणाऱ्या रिस्पॉन्सवरती ते अवलंबून असेल. जेवढा जास्तीत जास्त त्या विषयाशी संबंधित कमेंट येतील त्यानंतर मी तो व्हिडिओ नक्की बनवेन. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघूया. कोणत्याही कामगारांवरती किंवा एखाद्या कंपनी जर अन्याय होत असेल कामगारांवरती, त्यांच्याकरता त्यांना सर्वात महत्त्वाचं आणि जालिम हत्यार म्हणजे संप करणे किंवा धरणे देणे. आपल्या मागण्यांसाठी संप आणि बंद पुकारण्याचा हक्क कर्मचाऱ्याचा आहे, पण त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणेही आता आवश्यक असणार आहे. नव्या कायद्यानुसार कोणत्याही कर्मचारी अथवा कर्मचारी संघटनेला नोटीस न देता संपावर जाऊ शकणार नाही. कामगारांना आपल्या कामासाठी बंद पुकारायचा असेल तर कंपनी मालकांना साठ दिवसांची नोटीस द्यावी लागणार आहे. आधी ही मुदत तीस ते पंचेचाळीस दिवसाची होती, त्यामुळे केंद्र सरकारच्या या नव्या धोरणावरती टीकाही करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आज आपण समजावून घेतलं आहे की केंद्र सरकारने दोन हजार एकोणीसमधलेले आणलेले कामगार कायद्यानुसार आता कामगारांचे जे काही नवीन हक्क अधिकार आहे त्यामध्ये जो काही थोडाफार बदल झाला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न आज मी या व्हिडिओमध्ये केला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगारांपर्यंत पोहोचवायला मदत करा. त्यासोबतच आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपल्याला नियमितपणे आमचे व्हिडिओ पी डी एफ पुस्तके आपल्या जर मोबाईलवरती हवे असतील तर आपण आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्याला विविध कायदेविषयक माहिती जर वाचनाची जर आवड असेल तर आमचा mahiti asaylach havi dot com या वेबसाईटलाही नक्की भेट द्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.